आजकाल इंटरनेटवर सहज सापडणाऱ्या आरोग्य सल्ल्यांमुळे लोक डॉक्टरांऐवजी ChatGPT सारख्या AIवर विश्वास ठेवायला लागलेत. पोटदुखी, ताप, डोकेदुखी, सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आता AIकडून. पण ही सोय आपल्या आरोग्यासाठी खरंच फायदेशीर आहे का? ऑस्ट्रेलियात 2024मध्ये झालेल्या संशोधनानुसार 10% लोकांनी आरोग्यविषयक सल्ल्यासाठी ChatGPTचा वापर केला. यामध्ये बहुतांश लोक असे होते जे वैद्यकीय माहितीपासून दूर होते किंवा इंग्रजी त्यांच्या मातृभाषा नव्हती. PLOS ONE या जर्नलमध्ये करण्यात आलेल्या अभ्यासात GPT 3.5ला वैद्यकीय प्रश्न विचारले गेले. त्यात माहिती पडलं की पुष्कळ प्रश्नांची उत्तरं चुकीचे दिल्या गेले. पण वेळेसोबत AIमध्ये सुधार येईल हे देखील सत्य आहे. दिल्लीच्या नामवंत डॉक्टर सांगतात की AI कितीही प्रगत असला तरी तो तुमच्या वैयक्तिक इतिहासाची, वेदनेची, मानसिक स्थितीची जाण ठेवू शकत नाही. त्यामुळे चुकीच्या निदानाचाही धोका संभवतो. थोडक्यात, AI doctor नव्हे, तो एक सहाय्यक आहे. खरं आरोग्य समाधान हवं असेल तर तुमच्या डॉक्टरांचा सल्लाच सध्या तरी सर्वोत्तम पर्याय आहे. तुम्ही काय विचार करता? AIवर विश्वास ठेवावा का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, अशाच विचारप्रवृत्त बातम्यांसाठी Majhi Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.